Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. कुंभारी येथील जामा मस्जिद मुस्लिम जमात यांच्या वतीने पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव साजरा करण्यात आला. सोलापूर प्रतिनिधी बंदे नवाज शेख व आमोगसिद्ध कुद्रे. कुंभारी येथील जामा मस्जिद मुस्लिम जमात यांच्या वतीने पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव साजरा करण्यात आला. तसेच बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी उप उपस्थित मुस्लिम ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, गावकरी उपस्थित होते. मुबारक शेख, सलेहा मुजावर, सरताज शेख, शब्बीर जमादार, शब्बीर मनियार, शकील मुजावर, करीम पठाण, चांद शेख, अब्दुल शेख, फिरोज शेख, जाफर मनियार, अयूब शेख, रहीम मनियार, अझहर मुजावर, अलाउद्दीन पठाण, सलीम शेख, सादिक पठाण, सादिक मुजावर, इम्रान मुजावर, रशीद इनामदार व तसेच कुंभारे गावचे सरपंच श्रुतीताई निकबे व रामचंद्र होनराव, आपू थोटे, रवी होनराव आदी उपस्थित होते. सोलापूर प्रतिनिधी बंदेनवाज शेख, अमोघसिद्ध कुद्रे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करून पाहत राहा Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
पंच्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज मुस्लिम समाजांनी रॅली काढली होती. त्या रॅलीमध्ये आम्हाला देखील सहभागी केलं, त्याबद्दल मुस्लिम समाजांचे मी आभार मानते.
महोत्सवानिमित्त मी चांद शेख बोलतोय. पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवानिमित्त आम्ही सर्व मुस्लिम आणि हिंदू मुस्लिम सर्व बांधवांनी मिळून रॅली काढली व या रॅलीत शोभा वाढण्याशी रामचंद्र मामा होंडा व कुंभारी गावचे प्रथम नागरिक श्रुतीताई निकंबे यांनी सुद्धा आमच्या रॅलीत सहभाग गेले. त्यांचा पण मी मनापासून आभा- आभार मानतो. आणि पंच्याहत्तराव्या पुन्हा पुन्हा एकदा पंच्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी पंच्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त अमृत महोत्सवानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझी दोन शब्द.
आज भारत देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्षे झाली आणि ह्या पंच्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करताना अतिशय आनंद होत आहे. मित्रांनो, या देशाला स्वतंत्र करण्यासाठी अनेक हुतात्म्यांनी बलिदान दिलं आणि त्याच्या बलिदानामुळे आज हा उत्सव साजरा करत आहोत. आणि त्याचप्रमाणे भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे हर घर हर झेंडा या कार्यक्रमाचं नियोजन करत असताना मुस्लिम समाज त्याच्यात कुठेही मागं राहू नये म्हणून आज मुस्लिम समाज मोठ्या पुढाकाराने हर घर झेंडा आणि झेंडाची रॅली काढलेली आहे. तरी आज मी सर्व भारतीयांना भारतीयांना एक विनंती या माध्यमाद्वारे एक विनंती करू इच्छितो की प्रत्येकाने आपल्या घरावर झेंडा लावून हा पंच्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करावा अशी विनंती करतो.
कुंभारी गावचे सरपंच श्रुतीताई निकंबे, सुभाष निकंबे, रामचंद्र होनराव, अप्पू थंटे यांनी आमच्या रॅलीत सहभाग होऊन रॅलीची शान वाढवली. त्यासाठी मी मुस्लिम समाजातर्फे त्यांचा अभिमान आभार मानतो. सत्तर त्र्याहत्तर.
लावा तुम्ही.
जो शहीद.
संपूर्ण राज्यातील ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी आजच आपल्या Vishwa twenty four news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.